हॅलो, हाय, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत फ्रेंड सुक सुकटची भाजी. हे सुकट बघा असे असतात. मी तुला तुम्हाला पिशवी ओपन करून दाखवते, एक मिनिट. ही सफेद सुकट आहे, पिवळी नाही, सफेद खूप छान लागते सुकट. अशा पद्धतीचे आहे, मस्त लागते. ह्याच्यामध्ये मी आता थोडीशी काढून घेते. दोन जणांसाठी बनवले, इनफ आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा आणि टमॅटो, मोस्टली कांदा भरपूर टाकला ना तर सुकट खूप छान होते. हे अशा पद्धतीचे सुकट आहे. हे असे आहे. आता आपण जशी बंद आहे ना तशी पॅक करून ठेवून द्या, म्हणजे हे खराब होत नाही. किती दिवस जरी ठेवलं ना, महिना महिनाभर जरी ठेवलं ना तरी खराब होत नाही ना. हां, ह्याला एक ऊन द्यायचं आणि ठेवून द्यायचं. तर मी बंद करून ठेवते. हे बघा, पुन्हा असं बंद बंद करून ठेवून दिलेले आहे, म्हणजे खराब होत नाही आणि चांगले राहते. सर्वात प्रथम आपण कढई ठेवूया. गॅस चालू केलेला आहे बघा, आणि कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये सुकट टाकून दिलेली आहे आणि ती आपण भाजून घेऊया, मस्तपैकी भाजून घेऊया छानपैकी. थोडेसे पाच मिनिट पाच मिनटं भाजून घेऊया चांगलं. भाजल्यानंतर भाजल्यानंतर तुम्हाला मी दाखवते काय करायचे आहे ते. सुकट भाजते तोपर्यंत आपण कांदा आणि टॅमॅटो कट करून घेऊया. हे बघा फ्रेंड्स, आपली सुकट आता मस्त भाजून झालेली आहे. ते आपण प्लेटीमध्ये प्लेटी प्लेटीमध्ये पुन्हा काढून घेऊया. बघा, ही भाजलेली आहे, ही काढून घेतलेली आहे. इथे मी कांदा टमाटा आणि कोथिंबीर कांदा टमाटा आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आणि इकडं सुकट बघा ते छान भाजलेली आहे. तर आपण ह्याच्या सर्वात प्रथम आपण इथं तेल टाकत आहे.
तेल टाक तेल टाकलेलं आहे. सर्वात प्रथम आपण इथं कांदा टाकलेला आहे. कांद्याला चांगलं परतून घ्यायचं. थोडं झाकण ठेवून परतताना झाकण ठेवलं तर कांदा लवकर परततो. या सुकटमध्ये आपण आता पाणी टाकून घेऊया. याला पाच मिनटं असंच भिजून ठेवूया सुकटला. कांदा परतून झाला, आता मी त्यामध्ये टॅमॅटो टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. पुन्हा टॅमॅटो हे करायला दोन मिनटं झाकण ठेवून देऊया. हे बघा फ्रेंड्स, कांदा टमाटा परतलेला आहे चांगला मस्तपैकी. तर आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकूया. बघा फ्रेंड्स, आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुकट टाकूया. टाकून चांगलं परतून घेऊया. तर तुम्हाला मी झाल्यावर दाखवते सुकट. हे बघा फ्रेंड्स, आपण आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपण आता हे सर्व मिक्स करतो कोथिंबीर. तर मी तुम्हाला झालेलीच आहे सुकट. हे बघा फ्रेंड्स, आपली सुकट तयार झालेली आहे किती छान पद्धतीने. आणि टिफिन पण हे टिफिनसाठी बनवलेली आहे मी. आणि किती मस्त पद्धतीने झाली झालेली आहे.
हे बघा फ्रेंड, मस्त पद्धत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you friend.